नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम शक्तिमानच्या स्टॉलला व्हिजिट दिल्याबद्दल तुम्हा सर्व सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप आभार. शक्तिमान तुम्हाला सर्वांना प्रचलित आहे की ॲग्री सेक्टरमध्ये जे पण इम्प्लिमेंट आहेत ते आपण बनवतो. तर इम्प्लिमेंट जे आपण बनवतो हे पाच कॅटेगरीमध्ये बनवतो. जमीन तयार करण्यासाठी, त्याच्यानंतर मशागतीसाठी, नंतर पेरणीसाठी, आंतरमशागत आणि हार्वेस्टिंगसाठी. तर आपण एक एक टप्प्यामध्ये बघूया की शक्तिमानकडे काय रेंज आहे. सगळ्यात पहिले जे तुम्ही रोटावेटर जे म्हणतात, तर रोटावेटरचे हे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आहेत की जे लहान ट्रॅक्टरपासनं तर मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत सर्व ट्रॅक्टरला आपण ते लावू शकतो. त्याच्यामध्ये साधारण तुमचा एक फुटापास सव्वा फुटापासनं तर पुढं दहा फुटापर्यंतच्या वेगवेगळ्या रेंजमध्ये रोटावेटर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये छोट्या अंडीचा की ज्याला आपण सिंगल स्पीड म्हणतो, त्याच्यानंतर चेन ड्राईव्ह, गिअर ड्राईव्ह ऑप्शनमध्ये आपल्याकडे अवेलेबल असतात. ब्लेडचे वेगवेगळे टाईप्समध्ये आपल्याकडे रोटावेटर अवेलेबल आहेत. ज्याप्रमाणे तुमच्या ट्रॅक्टरची एच पी असेल त्याप्रमाणे आपण रोटावेटर हे शेतकऱ्यांना देत असतो. जवळपास दीडशे ते दोनशे प्रकारचे वेगवेगळ्या टाईपचे रोटावेटर आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवतो. याच्या व्यतिरिक्त दुसरे प्रकार जर कधी बघितले तर स्लॅशर म्हणून आहे की जे आपण ग्रास किंवा धान वगैरे जे असतं तर ते हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याचे जे दसकटे शिल्लक राहतात ते बारीक करण्यासाठी याचा वापर करतो. हे साधारण पस्तीस एच पी पासून पुढच्या ट्रॅक्टरला आपण देतो. त्याच्यानंतर पाचट किंवा कुट्टी जी असते तर तिचे गठ्ठे बांधण्यासाठी आपल्याकडे राऊंड बेलर आहे. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात, वजनानुसार सोळा ते पंचवीस एच पीच्या किलोसाठीचा आहे, त्याच्यानंतर दोनशे किलोचा आहे, चारशे किलोचा आहे. त्याच्यानंतर पसरलेली पाचट एका सरळ लाईनमध्ये करण्यासाठी आपण हा विन पीटीओ हे रॅक वापरतो की जो साधारण साडेतीन मीटरची पाचट जी आहे ती एका सरळ लाईनमध्ये तयार करून देतो. मागच्या साईडला जर कधी आपण बघितलं तर या ठिकाणी self propelled high clearance boom sprayer म्हणून आहे. हे अत्याधुनिक मशीन आपण शक्तिमानने पहिल्यांदा मार्केटमध्ये आणलं होतं. सहाशे लिटर आणि नऊशे लिटरच्या टँक कॅपॅसिटीमध्ये आहे. पूर्ण बूम जर कधी तुम्ही ओपन केला, समोरून जर कधी बघितलं तर हा बूम जो असतो हा पूर्ण ओपन होतो तीन भागामध्ये, उजवी साईड, डावी साईड आणि मध्यभागची साईड. तर असा हा पूर्ण वीस फुटाचा एरिया हा पूर्ण बूम्स कव्हर करतो. याला साधारण डायफ्रॅम पंप आपण लावलेला आहे की ज्याचा डिस्चार्ज एका मिनिटाला पंचावन्न लिटर पर आवर आहे. असं अत्याधुनिक मशीन आहे की ज्याची बूमची हाईट जी आहे ती तुम्ही साधारण आठ फुटापर्यंत वर खाली ऍडजस्ट करू शकतात. दोन टायर मधलं अंतर जर कधी बघितलं तर साधारण दीड मीटर पर्यंतच आहे. हाईट जी आहे ती वन पॉईंट दोन मीटर पर्यंतची आहे. म्हणजे कुठलंही क्रॉप जे असेल ते साधारण तुमचं चार ते पाच फुटापर्यंत जो होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही सर्रास याच्या माध्यमातून फवारणीही करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं मशीन जे येतं ते मोबाईल शेडर म्हणून आहे, जे तुमचं कडबा कुट्टी आपण याला म्हणतो. ताशी साधारण तीन टनापर्यंतची कडबा कुट्टी हे करतं. जे कपाशीच्या काठ्या ज्या असतात, कापूस वेचणी झाल्यानंतर जे आपण जाळून टाकतो तर त्यांची बारीक कुट्टी करून शेतामध्ये जर कधी पसरवली तर तीच तुमचं खत बनते आणि त्याच्यातनं तुमचं पुढचं उत्पन्न जे घेतो आपण साधारण हे पंधरा ते वीस टक्क्याने त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होते. तर हे पण एक चांगलं मशीन आहे की जे साधारण आपण चाळीस एच पासून पुढच्या ट्रॅक्टरला देतो.
त्याच्यानंतर त्याच्यातलं जे स्टेशनरी प्रकारमधलं आहे की एका जागेवर उभं करून तुम्हाला चालवायचं असेल, समजा शेतात डायरेक्ट चालवायचं नसेल, एका जागेवर उभं करून सुद्धा आपण हे चालवून याची कडबा कुट्टी घेऊ शकतो. त्याच्यानंतर न्यूमॅटिक प्लांटर म्हणून आपल्याकडे आहे की प्रिसिजन फार्मिंगसाठी दोन रो आणि दोन प्लांटमधलं अंतर जर काही तुम्हाला सारखं ठेवायचं असेल तर न्यूमॅटिक प्लांटरच्या माध्यमातून आपण ही पेरणीचं काम करू शकतो. साधारण पंचावन्न एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला आपण हे देतो. जे गोलाकाराचं गठ्ठे करायचं मशीन बघितलं होतं तर त्याच्याच प्रकारात आपण चौकोनी आकाराचं पण गठ्ठे करायचं मशीन बघू शकतो की ज्याला आपण स्क्वेअर बेलर म्हणतो या इकडनं पुढून. तर हे बेलर जे आहे हे पण तुमचं पाचट जी असते ते त्याचं गठ्ठे बनवायचं काम करतं. एका तासाला साधारण दोनशे ते अडीचशे गठ्ठे हे मशीन बनवतं तुमचं आणि साधारण अठरा किलोपर्यंतच्या गठ्ठ्याचं एक वेट असतं, वजन असतं तुमचं. आणि हे पण तुमचं बगास इंडस्ट्री वगैरे जे आहेत ते रॉ मटेरियल म्हणून परचेस करतात. म्हणजे थोडक्यात ज्या गोष्टी आपण जाळतो तर त्या न जाळता आपण त्याच्यातनं पण दोन पैसे कमवण्याच्या उद्देशाने आपण हे मशीन बनवलं होतं. तर हे पण तुमचं चाळीस एच पी त्याच्या पुढच्या ट्रॅक्टरला आपण देतो. त्याच्यानंतर इंटर रोटेटेलर म्हणून आहे की जे ऊस बांधणीचं काम करतं. ऊस बांधणीचं करण्यासाठी सध्या काय करतायत, दोन किंवा तीन मशीन मिळून बांधणीचं काम करतायत. पहिले रोटावेटर चालवतात, नंतर रिजर म्हणून वापरतात आणि त्याच्याने ऊस बांधणी करतात. तर एकाच मशीनमध्ये हे दोघं कामं तुमचे तयार होतात. साधारण सात फूट लांबी ह्या मशीनची आहे, अडीच फुटाचा एक रोटर मधला दोन फुटाचा गॅप आणि हा दुसरा अडीच फुटाचा रोटर. तर हे पंचावन्न एच पासून पुढच्या ट्रॅक्टरला लावल्यानंतर मागे रिजर असतो, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही माती ऊसाला लावायचं कामही करू शकता. समजा तुम्हाला नॉर्मल रोटावेटर चालवायचं असेल तर इथून तुम्ही रिजर काढायचं आणि नॉर्मल रोटावेटर सारखं हे मशीन तुमचं काम करतं. म्हणजे एकाच मशीनमध्ये तुमचे साधारण दोन ते तीन कामं हे होऊन जातात. त्याच्यानंतर फर्टिलायझर ब्रॉडकास्टर म्हणून हे मशीन आहे की याच्यामध्ये ग्रॅन्युलर मटेरियल कुठेही स्प्रेड करायचं असेल, साधारण सहा मीटर उजव्या साईडला, सहा मीटर डाव्या साईडला, टोटल बारा मीटरच्या स्पॅनमध्ये हे ग्रॅन्युलर मटेरियल स्प्रेड करतं फर्टिलायझर ब्रॉडकास्टर म्हणून, की ज्याच्यामध्ये साधारण चारशे किलोपर्यंतचा युरिया वगैरे तुम्ही टाकू शकतात आणि तो पसरू शकतात. वेगवेगळ्या सेटिंग्स आहेत, कसं तुम्हाला किती अंतरावर टाकायचं आहे, किती लांबपर्यंत फेकायचं आहे, त्या सगळ्या सेटिंग टाकून आपण हे चालवतो. साधारण पस्तीस एच पी पासून पुढच्या ट्रॅक्टरला आपण हे देतो. सबसॉयलर म्हणून आहे की जे तुमचं टणक जमीन झालेली असेल तर त्याला ओपन करण्यासाठी आपण सबसॉयलर चालवतो. याच्यामध्ये पण तीन प्रकार आहेत, सिंगल टाईन, डबल टाईन आणि ट्रिपल टाईन. साधारण चाळीस एच पी पासून पुढच्या ट्रॅक्टरला आपण हा सबसॉयलर देतो. द्राक्ष बागेसाठी वरदान म्हणून आपण साईड डिस्चार्ज फ्लेल मूवर काढलेला होता. ही द्राक्षाची छाटणी केल्यानंतर जे पाला पाचोडा असतो त्याचा बारीक भुगा करून ही छाटणी दोघं साईडला हे झाडांजवळ टाकतं द्राक्षाच्या आणि त्याच्यामुळं तुमचं उत्पन्न जे आहे द्राक्षाचं हे परत वाढतं. म्हणजे द्राक्षाला वाढवी लागायचा प्रकार होत नाही आणि त्याच्यातनं खत पण तयार होतं. तर असं हे अत्याधुनिक मशीन आहे साईड डिस्चार्ज फ्लेल मूवर, की जे छोट्या ट्रॅक्टरला आपण रिकमेंड करतो. साधारण बावीस एच पासून पुढच्या ट्रॅक्टरला हे तुमचं चालतं. त्याच्यानंतर रोटावेटरची पुढची जनरेशन म्हणून पॉवर हॅरो आपण काढला होता की याच्यामुळं जो टणक जमीन टणक होण्याचा जो प्रकार आहे तो याच्यात राहत नाही. हा साधारण तुमचा एक फुटापर्यंत खोल जाऊन पूर्ण ब्लेडने जमीन कापली जाते आणि त्याच्यामुळे एक कॉम्पॅक्शन तयार होत नाही याच्यामुळे की जे बाकी इम्प्लिमेंट्समध्ये तयार होतं. तर हे जे रान भुसभुशीत ठेवतं, हे पण एक चांगलं मशीन आहे की काळाची गरज म्हणून आपण एक अत्याधुनिक टेक्नॉलॉजी म्हणून या मशीनकडे पण बघू शकतो.
त्याच्यानंतर पाचट कुट्टी यंत्र आहे की जे ऊसाची जी पाचट असते ती पण बारीक करण्यासाठी आपण याचा वापर करतो शेतामध्ये. पाचट बी आपण नाहीतरी जाळून टाकतो आणि जाळल्यामुळे काय होतं की आपण जमिनीचा जो ओलावा आहे तो पण तुमचा नाहीसा होतो आणि त्याच्यामध्ये जे गांडूळ वगैरे जे आहेत ते उपयोगात येतात, तर ते पण मरतात. तर ते प्रकार थांबवण्यासाठी आपण हा मल्चर एक ऑप्शन दिलं होतं. बारीक कुट्टी करून जमिनीवरच तो लेअर ठेवतो की जेणेकरून पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, सूर्याच्या प्रकाशात ते येत नाही आणि गांडूळ मरत नाही. आणि परत दुसरं की ते कुजून तुमचं लवकर खत बनायला याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर सेल्फ प्रोपेल कॅटेगरीमध्ये जर कधी बघितलं तर शुगरकेन हार्वेस्टर आहे, एक ऊस तोडणी यंत्र आपण त्याला म्हणू शकतो. आधी काय होतं की लेबर तुम्हाला सहजासहजी भेटत नव्हते <clears throat> आणि तो लेबरचा प्रॉब्लेम प्रचंड येत होता. तर आपण हे शुगरकेन हार्वेस्टर काढलं होतं. हे एकशे चौऱ्याहत्तर एच पीचं इंजिन आहे. याच्यामध्ये आपण क्युमिन्स इंजिन पण काढलं होतं आणि Volvo Penta C R D engine पण काढलं होतं. या साईडने एकशे चौऱ्याहत्तर एच पीचं इंजिनवर हे काम करतं. इथून तुमची ऊसाची पूर्ण लाईन आत घेतली जाते, ती कापली जाते. हाईट ॲडजस्टमेंट आहे की ब्लेडला किती वरून खालून तुम्हाला ॲडजस्ट करायचं. त्याच्यानंतर कापलेला ऊस पूर्ण शेवटपर्यंत नेला जातो ह्या साईडला आणि शेवटी गेल्यानंतर या ठिकाणी <clears throat> त्याला ब्लेड आहेत, त्या ब्लेडच्या माध्यमातून त्या ऊसाचे बारीक टिपरे केले जातात आणि ते या बाउलमध्ये पडतात. टिपऱ्यांसोबतच त्याच्यातली जी पाचट आहे ती पण याच्यात येते. याच्यावरती एक फॅन असतो की जो खूप हाय स्पीडने फिरतो, तर तो पाचटला सक करतो आणि या डायरेक्शनने पाचट तुमची बाहेर काढतो. त्याच्यामध्ये तुमचा चांगला ऊस उरतो, तर तो ऊस या एलिव्हेटरच्या साह्याने इनफिल्टर म्हणून एक वेगळं किंवा ट्रॅक्टर ट्रॉली म्हणून असते, त्याच्यामध्ये तो ऊस हा गोळा केला जातो. साधारण एकशे एका तासाला वीस टनापर्यंत ऊस तोड याच्याने पॉसिबल आहे आणि सोळा ते अठरा लिटर डिझेल एका तासाला हे घेतं. तर ही अत्याधुनिक मशीन आहे. त्याच्यामध्येच कॉटन पिकर पण आपण एक काढलं होतं की जे कापूस वेचण्यासाठी आपण फोकस करतो आहे. कॉटन पिकर नावाचं मशीन आहे. हे पण एक चांगली टेक्नॉलॉजी आपण आणलेली आहे. तर नवनवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आणण्याचा जो प्रपंच शक्तिमानने चालू केलेला आहे हा निश्चित शेतकरी बांधवांसाठी कामाचा असणार आहे. आणि इथून पुढेही अपेक्षा करतो की तुमच्यासारखे शेतकरी बांधवांनी वेळोवेळी स्टॉलला भेट देऊन जी नवीन टेक्नॉलॉजी चाललेली आहे मार्केटमध्ये तिचा अभ्यास करून सहकार्य करावं. धन्यवाद.